नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारने तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर केला. बिहार आणि आंध्र प्रदेशला मोठ्या प्रमाणात अर्थसंकल्प देऊ इच्छित आहेत. महाराष्ट्र सर्वात जास्त करदाते असूनही महाराष्ट्राला दुजाभाव का, असा सवाल करत बुधवारी दिनांक चोवीस वाडा बस स्थानकासमोर महाविकास आघाडीच्या वतीने भाजप सरकारच्या विरोधात घोषणा देऊन निषेध करण्यात आला. याप्रसंगी सुरेश पवार, प्रफुल्ल पाटील, गणेश पाटील, पांडुरंग पठारे, अमीन शेंदू, निलेश पाटील, प्रमोद घोलप, उमेश पठारे, मृणाली नडगे, भक्ती वलटे, भारती सपाटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बजेट केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दाखल केला. या अर्थसंकल्पामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये हा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये बघितला तर महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच दिलं गेलं नाही. तुम्ही जर बघितलं, ज्या महाराष्ट्राने कराच्या रूपाने सर्वात मोठा करदाता हा महाराष्ट्र आहे आणि सर्वात जास्त कर एकट्या मुंबईमधून जात असतो, अशा वेळेला या महाराष्ट्रावर सातत्याने अन्याय करणारा हा केंद्र सरकार आणि यांचे नेतृत्व करणारे या देशाचे लाडके पंतप्रधान ज्यांना सांगितलं जातं ते सातत्याने महाराष्ट्रावर अन्याय करत असतात. आज जर बघितला तर ज्यांचे बारा खासदार आले, ज्यांचे नऊ नऊ दहा दहा खासदार आले, अशा आंध्र आणि बिहार सरकारला मोठ्या प्रमाणे बजेटमध्ये खिरापत वाटली गेली. म्हणजे हे सरकार आहे, हे सरकार वाचवण्यासाठी जे छप्पन इंचीची छाती सांगणारं सरकार होतं, हम एक अकेला सबका भारी असं जे सरकार सांगत होतं, जे मोदीजी सांगत होते, ते आज किती लुळे पांगळे झालेलं आपण बघतोय. का देशाचा अर्थसंकल्प देशामध्ये समान वाटणी केली पाहिजे. अर्थसंकल्प वाटताना बघितलं असेल तर प्रत्येक राज्याला वेगळा न्याय दिला पाहिजे, त्यांच्या हिश्श्याचा वाटा त्यांना दिला पाहिजे. परंतु आमचा हिस्स्यातला जो भाग असतो तो मारला आणि बिहार आणि आंध्र प्रदेशला दिला. अशा पद्धतीने सरकार टिकवण्यासाठी मजबूर असं झालेलं केंद्र सरकार, बीजेपीचं सरकार, हे सरकार हे सरकार नाही, हा कुठला तरी कुटुंबातला एक कुटुंब प्रमुख या पद्धतीने मोठ्या भावाचा संपूर्ण कशा पद्धतीने हेसकावून घेतलं जातंय असं महाराष्ट्राच्या हिश्श्याचं. महाराष्ट्र हा देशाला पोचतो, देशाला सर्वात जास्त उत्पन्न देतो आणि त्याच्यावर अन्याय करणारा सातत्याने केंद्राच्या माध्यमातून असं होत असेल तर ह्या राज्यातून महाविकास आघाडीचे एकतीस बत्तीस खासदार गेले, परंतु जे बाकीचे गेले आणि राज्यामध्ये दोन एक एक मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आपल्याला सांगायला पाहिजे होतं का महाराष्ट्राला आम्हाला चांगल्या पद्धतीने वाटा दिला पाहिजे. परंतु असे हे नेबलट महाराष्ट्रातले सरकारमध्ये बसलेले आपले नेते आहेत, हे आपल्या हिस्साचं काय आणायला पाहिजे होतं ते आणता आलेलं नाही. याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला आज हे भोगावं लागतं. आम्ही इथं जर गेल्यानंतर रस्त्यांची हालत काय असते, हे टेंडरमध्ये चालवलेलं सरकार आहे. हम दो हमारे दो आणि मित्रांसाठी चालवलेलं आहे. मित्रांना कॉन्ट्रॅक्ट दिली जाते.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.